आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीनचे वाटप, सर्व 31 मतदान केंद्र सज्ज, प्रशासनाकडून जय्यत तयारी, शहरात चोख पोलीस बंदोबस्त. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी शिंदखेडा नगरपंचायतीतर्फे सर्व 31 मतदान केंद्रांसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीनचं वाटप करण्यात आलं आहे. आगामी मतदान प्रक्रियेसाठी सर्व मतदान केंद्र पूर्णपणे सज्ज करण्यात आली असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं 5 राखीव पथकांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रक्रियेस निवडणूक निरीक्षक हेमांगी पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी नितीन कुमार देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत भागदेकर, नायब तहसीलदार बागले मॅडम, प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ तसेच नगरपंचायतीचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या निवडणुकीसाठी झोनल अधिकारी अमोल अहिरराव, अक्षय खैरनार, अहमद नावकर, भावेश पवार व विशाल लोटके इत्यादी 5 झोनल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून एकूण 31 केंद्रावर झोनल व मतदान तसेच इतर अधिकाऱ्यांसाठी वाहनांची व्यवस्था मतदानात करण्यात आली आहे. प्रशासनानं मतदान शांततेत, पारदर्शकतेनं व नियमांचे काटेकोर पालन करून पार पाडावे यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती सर्व तयारी करण्यात आल्याची माहिती निवडणूक विभागाकडून यावेळी देण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नगरपंचायत शिंदखेडा आज पोलिंग पार्टी आम्ही रवाना केलेल्या आहेत. या ठिकाणी एकूण 17 प्रभागामध्ये 31 मतदान केंद्र आहेत आणि या 31 मतदान केंद्रांवर प्रिसाइडिंग ऑफिसर, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 असे जवळपास 125 लोक आम्ही वाहनांमध्ये रवाना केलेले आहेत. सोबतच त्यांच्या पोलीस कर्मचारीसुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि स्थानिक लेवलला शिपाईसुद्धा आम्ही रिक्रूट त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर ND मराठे विद्यालय आणि नगरपंचायतचं जे कार्यालय आहे तर त्या ठिकाणी आदर्श मतदान केंद्र आणि पिंक मतदान केंद्रसुद्धा त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.